राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. संत जगद्गुरु तुकाराम महाराजांना वंदन. आजच्या बहुजन पत्रकार संघाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय मुरबाड विधानसभेचे आमदार आमचे मित्र सन्माननीय किसनजी कथोरे साहेब, सन्माननीय जिल्हा प्रमुख मारुतीजी धिरडे, सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय पोलीस निरीक्षक ढगे साहेब, सन्माननीय कुडो साहेब, सन्माननीय अशोकजी हिरणक चंदे, सन्माननीय प्रकाश वेखंडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले अरुणजी पानसरे, सन्माननीय व्यासपीठ पत्रकार बंधू, ज्यांचं समाजामध्ये चांगलं योगदान मिळालं, ज्यांनी समाजासाठी काम केलं, त्या सर्व सत्कार मूर्ती, सन्माननीय शिक्षक, विद्यार्थी ज्यांचा या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने गुणगौरव झाला. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी या कार्यक्रमाचं ज्यांनी संयोजन केलं, हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलं ते आपले सर्वांचे सहकारी पत्रकार पानसरे. या ठिकाणी या कार्यक्रमाचं निवेदन जे आहे अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मांडलं ते मडके सर. आपल्याला सर्वांना या ठिकाणी हा जो कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला जास्त वेळ थांबावा लागलेला आहे, परंतु तरी सुद्धा आपल्याला जाणवू नये आणि म्हणून अतिशय सुंदर असं गीत गायन केलं, आपल्याला त्याच्यातनं काही क्षणाचा आनंद देता आलं, ते सुद्धा या ठिकाणी गीतकार आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कर्तृत्वाने कशा स्वरूपाचं समाजापुढं आदर्श निर्माण करता येईल असं काम या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातून शासनाने दखल घ्यावा. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे का या महाराष्ट्रामध्ये संकट ज्या ज्या वेळेला आलेला आहे तो पूर पाण्याचा असो, दुष्काळाचा असो, अगदी देशामध्ये सुद्धा आलेलं संकट जे आहे, पहलगाम सारख्या ठिकाणी, काश्मीर सारख्या ठिकाणी अतिरेक्यांनी आपल्या माय भगिनी आणि भारतीयांना गोळ्या घातल्या होत्या आणि त्या ठिकाणी त्या प्रसंगामध्ये सुद्धा त्यांना तिथे जाऊन धीर देण्याचं काम राज्याचे माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. आणि म्हणून पानसरेंच्या पत्रकारितेला त्यांनी समाजामधल्या ज्या काही अडचणी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी लिहिलं आणि त्याची दखल घेतली द्यावी आणि ते सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून पत्रकारितेची ताकद काय असतो याचं वर्णन त्यांनी या ठिकाणी केला. पत्रकारितेची ताकद समाजामध्ये अन्याय, अत्याचार आणि समाजामध्ये जिथे लोक अडचणीत आहेत त्या ठिकाणी त्या लेखणीचा समाजाचा प्रबोधन करण्यासाठी, समाजाला न्याय देण्यासाठी, शालेय विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी काम केलं पाहिजे, हे पानसरेंनी या ठिकाणी दाखवून दिलं. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे का या ठिकाणी जे जे आपापल्या क्षेत्रामध्ये पोलीस असतील, शिक्षक असतील, सर्व जे काही वन फॉरेस्टचे अधिकारी असेल, या सर्वांचं या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जसं डॉक्टर आहे त्यांनी आपलं काम जे आहे ते चांगलं केलं आणि म्हणून त्यांचा इथं सन्मान झाला. मी त्यांचं मनापासून सर्वांचं दाही सत्कार मूर्तीचं मनापासून अभिनंदन करतो. असेच काम जे आहे समाजाच्या हितासाठीच आपल्या हातनं होत राहील. काम करत असताना आपण जिथे जॉब सर्व्हिस करतो त्याचे आपल्याला पैसे मिळतातच, परंतु त्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून मनुष्यासाठी आपला कर्तव्य म्हणून केला पाहिजे. मी आपल्याला एक छोटीशी आठवण म्हणून या ठिकाणी कोविडची सांगतो. कोविडच्या वेळेला ज्या वेळेला कोविड सुरू झाला त्यावेळेची शहापूरची परिस्थिती अतिशय भयान होती आणि त्या परिस्थितीच्या याच्यामध्ये महसूल अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी, पोलीस, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांमध्ये समन्वय नव्हता आणि त्याच्यामुळे परिस्थिती हाताबाहेर चालली होती. आणि त्याच वेळेला पत्रकार आपली पत्रकारितेच्या माध्यमातून कोविडचं ज्या ज्या गाव, ज्या ज्या भागामधले प्रश्न जे आहेत ते मांडत होते आणि त्याचाच राग काही लोकांना, अधिकाऱ्यांना येत होता. आणि म्हणून ज्यावेळेला ते वाढत चालला आणि मग नंतर एक दिवशी मी पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, कलेक्टर साहेब, सी एस आणि डी एच ओ जिल्हा परिषदचे सीओ सर्वांना मी विनंती केली आणि सर्व शहापूरला आले. आणि शहापूरला आल्यानंतर मी म्हटलं का पत्रकार जे आहे हे ज्या काही सत्य परिस्थिती आहे हे मांडत आहे आणि पत्रकारांना सोबत घेऊन कोविड कमी करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. पत्रकारांना वेगळ्या नजरेने पाहण्याची गरज नाही आहे, त्यांना सगळ्यांचं सहकार्य घ्यावा. आणि पालकमंत्री महोदयांनी सगळ्या अधिकाऱ्यांना ते ती गोष्ट पटली आणि त्या दिवसापासून सर्वांनी मिळून एकत्र काम केला. जेवढे कोविड सेंटर जे आहे बंद पडले होते, मी प्रत्येक कोविड सेंटरमध्ये गेलो आणि ते पुन्हा सुरू केले, सुसज्ज केले, व्यवस्थितरित्या ते मार्गी लावले आणि कोविडच्या ह्याच्यावर लोकांना जे काही त्रास होत होता तो नियंत्रणामध्ये आला. आणि त्या परिस्थितीमध्ये संकटामध्ये लोकांना ज्यावेळेला गरज असतो, खूप लोक मला सांगत होते तेव्हा म्हणजे बंगल्याचा दरवाजा लावून आतून कडून कडी लावून घ्या, बाहेर पडूच नका, संकट खूप वाईट आहे, त्याच्यामुळं तुम्ही बाहेर येऊ नका. माझं त्यांना उत्तर होतं का ज्या लोकांच्या सोबत आपण आलेलो आहोत त्या सो लोक संकटात असताना आपण त्यांना श्रद्धांजलीला वाहायचा, श्रद्धांजली वाहण्यासाठी राहण्यापेक्षा त्यांच्या सोबत आलो, त्यांच्या सोबत गेलो तरी चालेल चालेल, परंतु संकटात लोकांच्या सोबत राहिलं पाहिजे. आणि सगळे पदाधिकारी असतील, सगळे पत्रकार, मारुती धेरडे असेल, त्याला काशीनाथ तिवरे असेल किंवा सगळे पत्रकार माझ्या सोबत होते आणि सगळ्यांनी मिळून त्यावेळेला जे आहे कोविडला या ठिकाणी कंट्रोल करण्यासाठी, कोविड लोकांना इथे मदत करण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केला. आपण त्यावेळेला किमान एक कोटी रुपयाचं अन्नधान्य, मेडिसिन, पीपी किट, सगळं साहित्य जे आहे ते पुरवठा करण्याचं काम केला. मी माझं भाग्य समजतो का संकटामध्ये लोकांच्या कामी येता आलं. आणि म्हणून संकटामध्ये लोकांना सहकार्य करणं आणि ज्यांच्याकडे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्व केलेल्या लोकांचा सन्मान करणं पानसरे अतिशय चांगला उपक्रम आपला आहे. आणि म्हणून या चांगल्या उपक्रम क्रमामध्ये आपली आपण म्हणताय आम्ही ज्या उंचीचे लोक आहोत, खरं म्हणजे यांच्या सगळ्यांचं कर्तृत्व आणि त्यांचा सन्मान करताना आम्हाला खरं म्हणजे त्याचा गर्व अभिमान वाटतं का तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने तुमची उंची जी आहे ती गाठलेली आहे आणि म्हणून तुमच्या कर्तृत्वाचा सन्मान पत्रकारितेच्या माध्यमातून होत होतो, ही आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी तहसीलदार साहेब म्हटले का जी जीवरक्षक सामाजिक संस्था जी आहे यांचं खूप चांगलं काम आहे आणि सगळ्याच वेळेला आपला जीव धोक्यात घालून ते लोक दिवस रात्र माहुली किल्ला असेल, पावसाच्या पुरामध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेला असे संकट येतात त्यावेळेला ते सगळ्यात पुढे असतात. तर तहसीलदार साहेब आमचे जिल्हा प्रमुख मारुती धेरडेंनी पण एक आठ दिवसापूर्वी मागणी केली होती तर त्यांना एक अँब्युलन्स जे आहे ती मिळाली तर त्यांना ते खूप गरजेचं आहे, कारण काही साहित्य पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुम्ही त्यांना दिलेलं आहे. तर या दीपावलीच्या याच्यामध्ये जो कार्यक्रम होईल त्याच्यामध्ये मी तुम्हाला नवीन ॲम्ब्युलन्स जी आहे ती देणार आणि तुम्हाला त्याच्यामध्ये ती उपयोगात येईल. दुसरं असं आहे का, त्या काही दिवसापूर्वी तुमच्याच माध्यमातून तीन लोक मृत्यू झाले गणपती विसर्जनाच्या वेळेला. ती गरीब कुटुंब आहेत, तर त्या सगळ्या कुटुंबाला एक आपल्याकडनं काही आर्थिक मदत सुद्धा मी तुमच्याकडे देईन, ती त्या कुटुंबाला आपण द्यावा. तर ते संकटात ज्यावेळेला लोक असतात त्यावेळेला आपल्या आपल्या परीने सगळेच लोक करत असतात, सगळे राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्था काम करत असतात. कारण संकट हा सगळ्यांनी मिळून एकत्र काम करायचं आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा झेंडा आणि राजकारणाचा काही लवलेश असता कामा नये. ज्या विषयावर कथोरे साहेब आता कॉल केला, तहसीलदार साहेबांशी मी बोललो. दापूर मालला मी पाच सात वर्षापूर्वी व गावात गेलो होतो. त्या गावात गेल्यानंतर तिथल्या रस्त्यासाठी सुद्धा एक कोटी पंचवीस लाख रुपये त्यांना त्या रस्त्यासाठी मंजूर केले होते. फॉरेक्स लागल्यामुळं ते काम थांबलं गेलं, परंतु तिकडं लाईटची व्यवस्था जी आहे त्या परिस्थितीत सुद्धा मग भोईर म्हणून जो इलेक्ट्रिकचं काम करणार आहे त्यांनी खूप परिश्रम घेऊन आणि त्यावेळेला पांडुरंग बरोरा याच्यामध्ये लीड घेत होता आणि मारुती धिरडे होते. तर ते लाईटची व्यवस्था जी आहे त्याचा ट्रान्सफॉर्मर आणि लाईटचं त्यावेळेला उद्घाटन केलं. देश स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा त्या गावाला लाईट गेली आणि रस्ते जे आहे त्याच्यासाठी जर ते फॉरेस्टचा विषय मार्गी लागला तर कथोरे साहेब पण बोलले, आम्ही पालकमंत्री महोदयांना बोलू आणि हा विषय जो आहे तो नक्कीच मार्गी लागेल आणि लागणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत रस्ता गावात जात नाहीये तोपर्यंत शाळा असेल किंवा वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत, कारण मटेरियलच वर जात नाहीये, खरी म्हणजे ती अडचण आहे. आणि मग त्यावेळेला तिथला खरा प्रश्न मार्गी लागेल. आणि म्हणून या ठिकाणी पानसरे या सगळ्या एकूण तुझ्या उपक्रमाबाबत आणि तू जे काही समाजाला न्याय देण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी करतो, ती पत्रकारिता आपली जी आहे ती अशीच लोकहितासाठी लोकांसाठी काम करत राहील. आणि हे काम जे आहे तो जो समाधान पैसे तर अनेक लोकांकडे आहेत, परंतु खूप लोकांना पैसे असल्यामुळेही झोप येत नाही. आणि खूप लोक जे आहेत ते पैसे जे सर्वस्व मानतायत तर पैसे लागतात हे मला माहिती आहे, पण पैसे जे आहेत ते सर्वस्व असू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की असलेल्या पैशातनं दान देण्याची दानत असायला पाहिजे. खूप लोकांकडे आहेत, दानत नसल्यामुळं ते त्यांच्याही कामी येत नाही. आणि म्हणून असलेल्या संपत्तीचं समाजाच्या उपयोगात आलं पाहिजे. आणि असं काम जे आहे ते आपण सगळ्या मिळून करूया. कारण अनेक प्रश्न असतात आणि आपण सगळ्या मिळून सोडूया. पानसरे, तुझं, तुझ्या पुऱ्या टीमचं, सगळ्या पत्रकारांच्या या चांगल्या उपक्रमाबाबत मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व मुलांचं आणि मान्यवर ज्यांचा सन्मान या ठिकाणी झालं त्यांच्या सगळ्यांच्या कर्तृत्वाला या ठिकाणी सन्मान करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.